नमस्कार, मी मारुती गुंडिले नळगीरकर. आपण पाहत आहात K J news India Marathi. Nanded शहर परिसरात मानवी हक्क अभियानाचे शिवम दुधाने यांची भेट. संततधार पावसामुळे प्रभावित झालेल्या पीडित नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याची त्यांनी दिली ग्वाही. पीडित परिवारांना शासनाकडून त्वरित मदत करा, मानवी हक्क अभियानाची मागणी. नांदेड शहरालाही काल कालच्या संततधार पावसाने दणाणून सोडले असून नांदेड शहरातल्या काही घरात पावसाच्या पाण्याने प्रवेश करून जीवनावश्यक अन्नधान्याचे नुकसान केले आहे. सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट पासून चाललेल्या संततधार मुसळधार पावसामुळे बाहेरचे पाणी घराघरात शिरून घरातील साठवलेले धान्य, कपडे व इतर जीवनावश्यक वस्तूचे नुकसान झाले असल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. या अतिवृष्टीमुळे परिसरातील शेतकऱ्याच्या शेतातील धान्याचे नुकसान झाले असल्याचे बोललं जात आहे. शहरातील घरात पाणी शिरल्याने पाण्याबरोबर सापासारख्या सरपटणाऱ्या प्राण्याचा शिरकाव होत असल्याची माहिती मिळाली आहे. पावसाच्या पाण्याने तांडव केले असल्याने मानवी हक्क अभियान नांदेड शहर प्रमुख कार्यकर्ते शिवम दुधाने यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी शहर परिसरात भेट देऊन पाहणी केली. मानवी हक्क अभियान व प्रशासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी शिवम दुधाने अभियान कार्यकर्त्यांनी शहर भागातील बाधित घरे याबाबतची प्रत्यक्ष पाहणी केली असता पीडित महिला पुरुषाकडून परिस्थितीची माहिती मिळाली आहे. नुकसानीचा वृत्तांत शासनास कळवून मदत मागणी करू असे आश्वासन त्यांनी यावेळी उपस्थित कुटुंबाला दिले. या भेटीदरम्यान अभियानाचे नांदेड शहर प्रमुख शिवम दुधाने, सिडको हडको शाखा सदस्य युवराज बरुडे सह इतर कार्यकर्ते सहभागी होते. तर जीवनावश्यक वस्तू पुरवठा व आर्थिक सहाय्य त्वरित करण्यात यावे अशी मानवी हक्क अभियानाच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. K J news India Marathi आपण पाहत राहा आपले लोकप्रिय news K J news India Marathi.
पावसामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे. आमचं गहू, तांदूळ, राशन गेलेलं आहे. लहान लहान लेकरं घेऊन बाहेर निघालो आम्ही, तर सगळं सामान वाया गेलं. भरपूर नुकसान झालेलं आहे आमचं.
हे बघ, चक घर भरलं होतं हे.
एकतर घरातलं सगळं गहू, ज्वारी सगळं खराब झालं. लोकांचं राहणं आता तिथं अवघड झालं आहे घरामध्ये. एक तर पाणी त्यांनी स्वच्छ करायला त्यांना ड्रेनेजचं पाणी डबल त्यांच्या घरात घुसायलं.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.